MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
आज आपण चंद्रपूर लोकसभा क्षेत्रातील मारेगाव या तालुक्यात आहोत आणि हा परिसर जो आहे तो बसस्थानक परिसर आहे, परंतु इथे कुठेही बसस्थानक दिसत नाही. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न प्रलंबित आहे. आपण पाहू शकता ही बसस्थानकाची जागा आहे, परंतु अजूनही इथे बसस्थानक झालेलं नाही. तर आज आपण मारेगाव तालुक्यातील या ठिकाणी काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याकडून काय चर्चा
मारेगाव तालुक्यामध्ये आज अनेक अशा समस्या होत्या, परंतु आज विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार यांनी मारेगाव बसस्थानकाचा सुद्धा प्रश्न सोडलेला आहे, निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे आणि या निधीमध्ये मारेगाव तालुक्याचा खरोखर विकास, मी एक नगरसेवक आहो, मारेगाव तालुक्यामध्ये अनेक अशा समस्या असून सुद्धा अनेक समस्या विद्यमान आमदारांनी सोडलेल्या आहे. असं नाही म्हणता येणार का बा आमदार साहेबांनी बा खरोखर या गावाच्या विकासाकरता आज निधी झाला, आज 5 कोटीची लाईनची योजना सुद्धा केली आणि अनेक प्रश्न प्रत्येक वार्डामध्ये सुद्धा त्याने सांगितलं का आम्हाला बा प्रत्येक वार्डामध्ये आम्ही निधी देऊ. खरोखर ते BJP आहे किंवा आमदार साहेब आहे, खरोखर या मारेगाव तालुक्यामध्ये विकासात्मक कामं करत आहे. कोणी किती म्हणत असेल, काही बोलत असेल तरी सुद्धा मारेगाव तालुक्यामध्ये आम्ही सर्व जनता, काही जनता भलाय त्याच्या पाठीशी नसन राष्ट्रीय काँग्रेसच्या, पण आम्ही काही लोक का BJPच्या पाठीशी आहोत, आम्ही BJPला मतदान करणार आहोत. विकास जो विकास करतो खरोखर त्याच्या पाठीशी जनसामान्य लोक असते. कोणाचे किती बी समजा हे जर असले हेवे दावे तरी आज खरोखर विकासापासून BJP वंचित ठेवत नाही. अनेक त्यांनी कामं केलेले आहे ना ते कामं करणार.
भाऊंनी सांगितलं आहे की आमदार साहेबांनी अनेक विकास कामं केले. भाऊ, त्याचे जे आहे ते आमदार साहेबांनी उद्घाटन केलं, त्यासोबतच क्रीडा संकुल आहे त्याचंही उद्घाटन केलं, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही.
निधी उपलब्ध झालेली आहे, त्याचं टेंडर राहते, टेंडर काही एस्टिमेट राहते, कारण मी नगरपंचायतचा एक नगरसेवक आहो, त्याचं एस्टिमेट राहते, टेंडर राहते, त्या काही बाबीसाठी वेळ लागते, पण खरोखर त्या येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये दोन्ही याचं भूमिपूजन होऊन लगेच कामाची सुरुवात होणार याचे मी आश्वासन देतो.
या लोकसभा क्षेत्रात भाऊ वर्सेस ताई अशी लढाई होताना दिसत आहे, तर या ठिकाणी भाऊ येईल की ताई येईल?
ताई भाऊ येणार, ताई येणार नाही, कारण या अगोदर बाळूभाऊ होते, 3.5 वर्षे होते. 3.5 वर्षामध्ये खरोखर त्या बाळूभाऊनी कोणत्या खासदार असताना बा कोणता विकास निधी खरोखर मारेगावसाठी एखादी त्याने उदाहरण द्यावं. आज आमदार साहेबांनी कितीतरी असा विकास निधी मारेगाव तालुक्यात देत आहे.
भाऊनी चक्क जे बाळूभाऊ धानोरकर खासदार होते त्यांच्यावर आरोप केला आहे की मारेगाव तालुक्यात एकही विकास काम केलेलं नाही आहे, तर यावेळेस सुधीर भाऊ येईल का?
100% सुधीर भाऊ येणार. भलाय वरून यायचं नाव आहे, पण खालून पूर्ण सुधीर भाऊचं गाव आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही.
बरं, मारेगाव तालुका सर्वाधिक शेतकरी आत्महत्याग्रस्त तालुका आहे आणि या ठिकाणी शेतकरी जे आहे ते सरकारवर असा निशाणा साधत आहे की तुम्ही आम्हाला 2000 रुपयाची पीक नका देऊ, पण कापसाला किंवा आमच्या शेतमालाला भाव द्या. काय?
या अगोदर सुद्धा भाव दिलेला आहे, आताही सुद्धा भाव आहेच, नाही म्हणता येणार नाही. कारण या अगोदर सुद्धा 12 आणि 14 हजार रुपये क्विंटल कापसाचा, सोयाबीनचा भाव, पुरता भाव मिळाला. काही यानं मागं कास्तकाराच्या खात्यामध्ये पैसा सुद्धा जमा झाला आणि यानंतर सुद्धा पैसा याच्यापेक्षा जास्त जमा होणार.